मतदान केलं आणि आजच्या या मतदानामुळे या मतदानामध्ये मी उत्सुकपणे सहभागी होऊन चांगल्या पद्धतीने मतदान केलेले आहे आणि या देशाच्या अर्थव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे की ते चांगलेच नेते, म्हणजे जे नेते निवडून येतील ते चांगल्या पद्धतीने आपल्या देशाचा विकास घडवतील. Thank you.
Pawar. मी मतदानासाठी आलेले आहे. नागरिकांनी योग्य मतदार, योग्य नेता निवडून देणे हे आजच्या काळाची गरज आहे, कारण योग्य नेता असेल तरच आपल्या देशाचा कारभार योग्य रीतीने चालेल. कारण ही आजच्या काळाची गरज आहे की आपण योग्य नेत्यालाच मतदान करून लोकशाही बळकट केली जाऊ शकते. तर तुम्ही प्रत्येकाने जसं मतदानाला येऊन मतदान करून जावा, घरी बसून राहू नका. प्रत्येकाने मतदान केले तरच आपण योग्य नेता निवडून देण्यास सक्सेसफुल होऊ शकतो. Thank you. लोकांच्या गरजा समजून घेऊन योग्य रीतीने कारभार केला पाहिजे. लोकांच्या गरजा समजून ते प्रॉब्लेम सॉर्ट आउट करून योग्य रीतीने आपण आपला नेता चूज केला पाहिजे.
तो हे माझं फर्स्ट टाइम वोटिंग आहे आणि मस्त वाटतंय.
काय करावं लागेल? काय उद्देश काय?
काय नेमकं मतदान करण्याचा उद्देश काय तुझा?
आणि मतदान केल्यामुळं चांगला नेता पुढे जाऊ शकतो, देश डेव्हलप होऊ शकतो ना आपला.
काय या देशातल्या समस्यांच्या बाबतीतली माहिती आहे तुला?
अनएम्प्लॉयमेंट, बेरोजगारी, पॉवर्टी, गरिबी आणि अजून अशा खूप समस्या आहेत.
निवडून येणाऱ्यांना काय केलं पाहिजे असं वाटतं?
बेरोजगारांना नोकरी दिली पाहिजे, गरिबी हटवली पाहिजे. अजून
तुला काय वाटतं?
माझं नाव सुप्रिया संतोष मेहता. मी रेंदाळमधलीच आहे आणि माझं हे पहिलं वोटिंग आहे. त्यामुळं मला अजून एवढा अनुभव नाही कसं वोटिंग करायचं ते आणि कुणाला करायचं. मला असं वाटतं की आता मी वोटिंग केलं आहे तर चांगला असा नेता निवडून यावा आणि आम्हा सगळ्यांनी जे आम्ही आता शिकत आहे तर आम्हाला चांगला असा जॉब मिळू दे, एवढीच आमची इच्छा आहे.
पुढच्या पिढीसाठी काय करावं असं वाटतं?
शौर्य चंद्रकांत गवळी या गावचा रेंदाळचा. या मतदानाला मेन मेन इथे उमेदवार निवडून दिला पाहिजे आणि गावचा विकास झाला पाहिजे आणि चांगली नोकरी भेटली पाहिजे सगळ्यांना.